Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब तालुक्यातील लोहटा पूर्व या भागात बालभारती दिंडी. शाळा हीच पंढरी, विद्यार्थी हाच विठ्ठल. आज जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा लोहटा पूर्व येथे आषाढी वारी निमित्त दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दिंडी सोहळ्यासाठी विद्यार्थी यांनी विठ्ठल रुक्मिणी, संत तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, जनाई मुक्ताई यांची वेशभूषा व भगव्या पताका घेऊन बालवारकरी शाळेत अवतरले. विद्यार्थी यांनी ज्ञानबा तुकारामाच्या गजरात गावातून मोठ्या भक्तिभावाने मिरवणूक काढली. संभाजी महाराज चौक, हनुमान मंदिर, ग्रामपंचायत कार्यालय, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बसस्टँड, लोहटा पूर्व या शाळेतील मुलींनी अभंगाच्या तालावर सुंदर असे पाऊल खेळून उपस्थित लोकांची मने जिंकली. सर्व मुलींनी, शिक्षकांनी फुगडी खेळून रंगत आणली. शेवटी शाळेच्या प्रांगणात दिंडी सोहळ्याचा समारोप करण्यात आला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी धाराशिव जिल्हा प्रतिनिधी तोफिक मोमीन, शिराढोण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.